Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सागर अंकुश वडापुरे यांनी शनिवारी 2 तारखेला आत्महत्या केली गळफास घेऊन. तर हा सुवर्णयुग पतसंस्थेमध्ये वसुली अधिकारी म्हणून काम करतो, तसेच त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करतात. तसेच त्याच्यावरती चोरीचा आरोप करण्यात आला. त्यांनी चोरीचा आरोप करण्यात आला आणि दुसरा असा विषय म्हणजे त्याच्यावरती सावकारकीचा पण त्याच्यावर याजाने पैसे घेतल्याचा पण आरोप करण्यात आला होता. तसं त्यांनी काही केलेलं नव्हतं. त्यांनी वारंवार मला येऊन घरी सांगितलं होतं की मी असं काही केलेलं नाही, पण तरीसुद्धा त्याच्यावरती एवढा दबाव आणण्यात आला. तो मला वारंवार सांगत होता की माझ्या असा एवढा दबाव आणला आहे, मी आत्महत्या करील म्हणून.
कुणाचा दबाव होता?
राजकीय पुढाऱ्यांचा दबाव होता गावातल्याच मोठ्या.
काय नाव काय त्या पुढाऱ्यांचं?
दशरथ डोंगरे, परवीनबाई डोंगरे, सुनंदा डोंगरे आणि त्यांची बहीण
सुनीता भोंग.
सुनीता भोंग.
तिने घरी येऊन दमदाटी केली, शिवीगाळ केली.
केली.
1 तारखेला ते दुपार 4 वाजता घरी आली होती. तिने येऊन तिला दमदाटी.
कोणच्या वेळेस?
नाही नाही, तक्रार द्यायला दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी झाला हा विषय झाला.
तक्रार मी तिच्याकडे गेलतो घरी. त्या दिवशी संध्याकाळी मी घरी गेलो त्यांच्या.
आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहे म्हणून पण सांगितलं होतं त्यांना.
मी तिला सांगितलं होतं.
त्यावेळेस त्या शांत झाल्या.
करणार म्हणून सांगितलं होतं.
तर शनिवारी माझ्या मुलांच्यावर ही केला उद्योग, आत्महत्या केली, त्याला प्रवृत्त केलं आत्महत्या करण्यास.
तुमचं म्हणणं काय आता? तुम्ही तक्रार
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे. आमची पोलीस केस घ्यायना ती.
तुमचं म्हणणं काय?
आम्हाला न्याय पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे.
नाहीतर आम्ही आत्महत्या करणार.
सरपंच दस परवीन डोंगरे, त्याची आई सुनंदा.
आम्ही इथंच पेट्रोल ओतून आम्ही इथंच पेटवून घेणार. आमच्या न्याय जर नाही मिळाला तर.
पोलीस वरिष्ठांशी तुमचं बोलणं झालं का?
झालं.
झालं, SP साहेबांचं बोलणं SP साहेब म्हणले मंगळवारी तुमची केस घेतलेली.
गुन्हा दाखल करत नाहीत. केस घेतो, आता घेत नाहीयेत.
साहेब सुद्धा म्हणले की तुम्ही प्रयत्न घरी, तुमची मंगळवारी केस घेतो आम्ही. आणि आता केस म्हणजे म्हणते ते नाही.
तुमचं नाव काय?
कविता सोमनाथ वडापुरे.
ते मयत झालेले तुमचे कोण आहेत?
माझे दीर आहेत ते.
दीर आहेत. मग आता काय मत आहे?
आम्हाला पाहिजे, गुन्हा करून घ्या. परावे सापडतील. त्यांच्या मोबाईल रेकॉर्डिंग भरपूर असतील, काढा त्यातनं.
तुम्हाला तो कोणाचा दबाव आहे?
दबाव त्यांच्यावर आहे.
कुठले पुढारी?
हे बरणे मामा, बरणे मामा दबाव आहे त्यांच्यावर, पोलिसांवर. त्यांनी फोन केला असेल. त्यांचा कार्यकर्ता आहे ना दशरथ डोंगरे, दशरथ डोंगरे त्याचा कार्यकर्ता आहे.
तुमची पुढची भूमिका काय?
काय आम्ही इथनं हलणार नाही पोलीस स्टेशनवर. आम्ही बायका पोरासहित आलोय.
संध्याकाळपर्यंत गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही आत्महत्या करणार एवढा नक्की आहे. आम्ही 6 वाजूस तर आम्ही टायमिंग देतो. 6 वाजूस तर गुन्हा दाखल नाही झाला तरी तर आम्ही आत्महत्या करणार.
एवढं निश्चय करून आलोय आम्ही.
इंदापूरचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्याबरोबर तुमचं बोलणं झालं?
चालतं बोल.
बोलणं झालं. त्यांनी आम्हाला परवा SP साहेबांनी सांगितलं होतं की तुमचं जर घरचा तिसरा झाल्यानंतर पोलीस स्टेशनला तुमचे कोणा संशयित नाव आहेत, त्या संशयितांची नावं द्या, त्यांच्यानुसार गुन्हा दाखल होईल म्हणून. पण इथं आल्यानंतर आता कोणीही त्यांचं नाव घेण्यास तयार नाही आहे. एकही शब्द कोण कोणाला इथं बोलून देत नाही पोलीस स्टेशनला. हा सगळा ह्यांच्या पोलिसावरती राजकीय दबाव आहे.
माहित आहे?
नाही.
आई इकडे मुलाची.
या मुलाची आई आहेत का? बोला मावशी, काय झालं काय झालं?
माझ्या बाळाला माझा न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यामुळे माझं बाळ गेलंय.
कोणामुळे?
सुनंदा डोंगरे, नजरा डोंगरे, बाया डोंगरे. माझ्या पोराला दबाव आणलाय त्याने. पळा
सुनीता भाऊ, सुनीता भाऊ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.